श्री स्वामी समर्थ. बऱ्याच जणांना प्रश्न पडतोय की पितृपक्ष हा
7 तारखेला आहे की 8 तारखेला?
याच्याबद्दल बरेचसे व्हिडिओ आहे युट्यूबला.
पौर्णिमेचे श्राद्ध कधी करावे? 7 तारखेला ग्रहण आहे, मग ते कधी करावे, ग्रहणाच्या दिवशी की नंतर?
तर पितृपक्षाची नेमकी कधी सुरुवात होती? नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं घरगुती गप्पा यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान आणि सुखासमाधानीचा जाऊ दे, हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. नवीन व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करेल असेल तर चॅनलला लाईक करा. लाईक केल्यामुळे मला प्रोत्साहन भेटते अजून व्हिडिओ बनवण्यासाठी. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
पितृपक्षाची सुरुवात कधीपासून होती आहे? पितृपक्षाची सुरुवात ही 7 सप्टेंबरपासून सुरू होत आहे, पण त्या दिवशी ग्रहण असल्यामुळे पौर्णिमेचे श्राद्ध कधी करावे तर त्याची तारीख सांगते.
पौर्णिमेचे श्राद्ध हे 7 सप्टेंबर च्या दिवशीच आहे, पण त्या दिवशी पौर्णिमेच्या श्राद्धाच्या दिवशी 7 सप्टेंबर चंद्रग्रहण आहे. तर पौर्णिमेचे श्राद्ध कसे होईल? 7 सप्टेंबर 2025 पासून पितृपक्षाची सुरुवात होत आहे, पण त्याच दिवशी चंद्रग्रहण आहे. म्हणजे रात्री 9:58 पासून ते 1:26 पर्यंत चंद्रग्रहण आहे. ग्रहणाच्या 9 घंटे आधी सुतक काळ मानला जातो, म्हणजे दिवसा 12:58 पासून सुतक काल सुरू होतं. सुतक काळामध्ये पूजा, भोजन, स्वयंपाक करत नाही, म्हणूनच पौर्णिमेचे श्राद्ध हे 7 तारखेला न करता ते तुम्ही 11 सप्टेंबर पंचमीला करावे किंवा 14 सप्टेंबर अष्टमी, 16 सप्टेंबर दशमी किंवा सर्व पितृ अमावस्या 21 तारखेला करू शकतात. जे 7 तारखेचं पौर्णिमेचं श्राद्ध आहे ते ग्रहणामुळे आपण त्या दिवशी करणं टाळू शकतो. त्याच्याऐवजी तुम्ही ते श्राद्ध यापैकी कोणत्याही एका दिवशी करावे. म्हणजे 6 सप्टेंबरचे पौर्णिमे श्राद्ध हे 11, 14, 16 किंवा 21 सर्व पितृ अमावस्याला करावे. ही सर्व माहिती मी स्वामी सेवा ग्रुपमधून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे काम केले. तरी तुम्हाला शंका असेल तर तुम्ही तुमच्या गुरूंना किंवा तुमच्या जाणकारांचा सल्ला घ्यावा. तरी मला जर 7 तारखेला पौर्णिमेचे श्राद्ध करायचेच असेल तर तुम्ही ते सुतक काळाच्या आधी 12:58 आधी करू शकतात आणि सर्व स्वयंपाकावर तुळशीपत्र ठेवून त्याचा प्रसाद ग्रहण करू शकतात. का बरं की 12:58 नंतर सुतक काळ चालू होतं. बरेच जण सांगतात 7 तारखेपासून श्राद्ध चालू होतं, पण कॅलेंडरवर प्रतिपदे श्राद्ध म्हणून 8 तारखेपासूनच लिहिलेलं आहे.
पौर्णिमेच्या दिवशी श्राद्धाचा उल्लेख कुठंही केलेला नाही. पौर्णिमेचे श्राद्ध हे मी सांगितल्याप्रमाणे त्या तिथीला तुम्ही करू शकतात किंवा तुमच्या जाणकारांचा सल्ला घेऊ शकतात. माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.